नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Mahavitaran मार्फत विद्युत सहाय्यक भरतीसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे. यामध्ये 5347 जागांसाठी भरती निघालेली आहे. यामध्ये सुरुवातीला 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी ही भरती राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला तंत्रज्ञ या नियमित पदावरती सामावून घेण्यात येणार आहे. यासाठी ऑनलाईन अप्लाय लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात तसेच यासाठी अप्लाय करू शकता. तर अशा प्रकारे ही जी लिंक आहे मित्रांनो, ही Mahavitaran ने त्यांच्या वेबसाईटवरती जे आहे उपलब्ध करून दिलेली आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर एक इंटरफेस ओपन होतो. यामध्ये वेगवेगळ्या जाहिराती आहेत. त्यानुसार अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही 20 मार्च 2024 राहणार आहे. यासाठी सुरुवातीला जे आहे आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर मी रजिस्ट्रेशन बटनावरती क्लिक करतो. रजिस्ट्रेशन बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होतो. या ठिकाणी तुम्हाला स्वतःचं नाव लिहायचं आहे. हे नाव लिहिल्यानंतर कन्फर्म करायचं आहे. अशाच प्रकारे तुमच्या वडिलांचं नाव आणि तुमचं आडनावसुद्धा तुम्हाला लिहून येथे कन्फर्म करून घ्यायचं आहे. तर हे डिटेल्स बरोबर भरून घेतल्यानंतर खाली तुम्हाला काही प्रश्न विचारले आहे, त्याची माहिती द्यायची आहे. तर हे नाव टाकलं आहे, बघू शकता. यानंतर येथे विचारलं आहे तुमचा मोबाईल नंबर काय आहे, तर जो पण मोबाईल नंबर असेल तो तुम्ही एंटर करू शकता. त्यानंतर कन्फर्म करायचं आहे पुन्हा एकदा मोबाईल नंबर. त्यानंतर जे आहे ईमेल ID तुम्हाला टाकायची आहे, जसं की मी येथे टाकून दाखवत आहे डेमो मेल, आणि त्याचं जे डोमेन आहे जसं की @gmail.com हे तुम्हाला येथे साईडला सिलेक्ट करायचं आहे. साईडला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो खाली कन्फर्म ईमेल ID आहे, त्या कन्फर्म ईमेल IDवरती तुम्हाला पूर्ण ईमेल ID टाकायचं आहे, जसं की @gmail.com सुद्धा येथे टाकायचं आहे. वरती टाकताना @gmail.com साईडला सिलेक्ट करायचं आहे. तर येथे तुम्ही बघू शकता कशा रीतीने टाकायचं आहे, तर मी तुम्हाला टाकून दाखवत आहे. हे टाकल्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला एक कॅप्चा दिलेला आहे. हा captcha as it is fill up करायचा आहे. तुमच्यासमोर जसा कॅप्चा येईल तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तिथे विचारलं आहे की एडिट होणार नाही, करेक्शन होणार नाही, त्यामुळे जे पण डिटेल्स आहे ती बरोबर असेल तर ओके करायचं. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड येऊन जातो. येथे मित्रांनो तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो आणि साईन अपलोड करायची आहे. तर फोटोची साईज 20 ते 50 KB आणि सिग्नेचरची साईज 10 ते 20 KBच्या दरम्यान असली पाहिजे. तर मी इथे फोटोग्राफ आणि सिग्नेचर जे आहे हे सिलेक्ट करून येथे जे आहे अपलोड करून टाकतो. फोटोग्राफ आणि सिग्नेचर जे आहे हे अपलोड झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघणार आहोत. तर एक एक करून तुम्ही डॉक्युमेंट्स येथे सिलेक्ट करू शकता. सिलेक्ट केल्यानंतर जेथे खाली फोटोग्राफ जेव्हा तुम्ही अपलोड करता तर तेथे बाजूला चेकमार्क दिलेला आहे, I confirm that this is my photo or this is my signature, तर ते तुम्हाला बरोबर व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि त्यानुसार जे आहे हे डिटेल्स चेक करून घ्यायचे आहे.
एकदा तुम्ही तुमची डिटेल्स फिलअप केली, चेक केली, त्यानंतर जे आहे तुम्ही नेक्स्ट बटनावरती क्लिक करू शकता. तर इथे मी चेकबॉक्सवरती क्लिक करून घेतो. चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर आपण नेक्स्टवरती क्लिक करूया. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर महत्त्वाची डिटेल्स येते. तर सुरुवातीला विचारलं आहे कोणत्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये अर्ज करायचा आहे. तर विद्युत सहाय्यकसाठी ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे 06/2023. बाकी उर्वरित जाहिरातीसाठी फॉर्म फिलअपचे व्हिडिओसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर सुरुवातीला इथे vidyut sahayak सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर विचारलं आहे तुमचा जातीचा प्रवर्ग काय आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर कोणत्या जागी तुम्हाला अर्ज करायचा आहे, म्हणजे कोणत्या कॅटेगरीतून अर्ज करायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला तुमची कास्ट लिहायची आहे, जे पण असेल ते. त्यानंतर तुम्ही दिव्यांग उमेदवार आहात का, जर असाल तर दिव्यांगत्वाचे काही प्रकार यामध्ये पात्र आहे तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. जर ते प्रकार नसतील तर तुम्हाला येथे नो सिलेक्ट करावं लागेल. यानंतर मित्रांनो खाली काही प्रश्न विचारले आहे दिव्यांगत्वाशी रिलेटेड, जर ते तुमचे असतील तर तुम्ही त्यामध्ये यस किंवा नोमध्ये आन्सर देऊ शकता. यानंतर विचारलं आहे धर्म काय आहे, जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही अल्पसंख्याक समुदायाचे आहात का, जर तुम्ही येत असाल तर यस करायचं, नसेल तर नो करायचं. यानंतर विचारलं आहे कास्ट सर्टिफिकेट, तर येथे कास्ट सर्टिफिकेटच्या ठिकाणी आपण यस केला आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेटचा नंबर विचारला आहे. कास्ट सर्टिफिकेट जे आहे ही कधी इश्यू करण्यात आलेली आहे, त्याची इश्यूइंग डेट जी आहे कास्ट सर्टिफिकेटवरती पाहायला मिळते, त्यावरती क्लिक करून तुम्ही सिलेक्ट करू शकता. यानंतर कोणत्या जिल्ह्यातून तुम्हाला हे इश्यू झाला आहे त्या जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर विचारलं आहे तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे का, असेल तर तुम्ही यस करू शकता, नसेल तर नो करू शकता. अशाच प्रकारे नॉन क्रिमिनल आणि EWS साठी सुद्धा प्रश्न विचारलेले आहे, जर तुम्ही त्या प्रवर्गाचे असाल तर त्याचे ऑप्शन्स तुम्हाला द्यावे लागतील. यानंतर विचारलं आहे खेळाडू आहात का, खेळाडू असाल तर त्या संदर्भाची कोणत्या कमिटीने इश्यू केलं, सर्टिफिकेटची डेट काय आहे, सर्टिफिकेट नंबर काय आहे हे विचारलं आहे, नसेल तर नो करायचं. यानंतर विचारलं आहे तुम्ही माजी सैनिक आहात का, तुम्ही अपंग माजी सैनिक आहात का, किंवा जर समजा तुम्ही माजी सैनिक असाल तर तुमच्या सेवेचा कालावधी किती होता, सर्टिफिकेट नंबर काय आहे, अशा प्रकारचे काही प्रश्न यामध्ये विचारले आहे. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही अनाथांसाठीचा आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे का, त्यानंतर प्रकल्पग्रस्त आहात तर त्याचा लाभ घ्यायचा आहे का, त्यानंतर विचारलं आहे की भूकंपग्रस्त आहात असाल तर त्याचा लाभ घ्यायचा आहे का, त्यानंतर महिला आरक्षणाअंतर्गत जर महिला असाल तर अर्ज करायचा असेल तर यस करू शकता, Mahavitaran चे कर्मचारी आहात का. त्यानंतर जे आहे इतर प्रश्न विचारले आहे जसे की Mahavitaran चे कर्मचारी असून तुम्ही डिप्लोमा डिग्री पासआउट आहात का. त्यानंतर विचारलं आहे अप्रेंटिसशिप झाली आहे का, तर झाली असेल तर यस करायचं, नसेल झाली तरी देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. जर तुम्ही यस केलं तर येथे Mahavitaran, महाट्रान्सको, महाजनको असे ऑप्शन्स दिलेले आहे. सुरुवातीचं ऑप्शन जे आहे Mahavitaran चं आहे, त्यानंतर जनरेशन, त्यानंतर ट्रान्सकोचं आहे.
तर यापैकी कोणत्या ठिकाणी तुमचं अप्रेंटिस झाली आहे आणि किती कालावधीसाठी झाली आहे, जसे की 12 महिने राहतात तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. यानंतर जे आहे त्याने विचारलं आहे की तुमच्याकडे आधार कार्ड आहे का, तर आपलं अप्रेंटिस नाही झाली त्यामुळे मी इथे नो करतो. त्यानंतर विचारलं आहे आधार कार्ड आहे का, तर आधार कार्डमध्ये नंबर टाकला आहे, बघू शकता. त्यानंतर पॅन कार्ड आहे का विचारलं आहे, तर पॅन कार्ड असेल तर येस करून डिटेल्स देऊ शकता, नसेल तर नाही केलं चालते. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर येस करून येथे आपल्याला एक्झाम सेंटर सिलेक्ट करायचं आहे. यानंतर विचारलं आहे तुमची जन्मतारीख काय आहे, तर ती तुम्हाला 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती तुमची जी पण जन्मतारीख नमूद असेल तीच तुम्हाला यामध्ये टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर यामध्ये विचारलं आहे जेंडर काय आहे, मेल आहे फिमेल आहे. त्यानंतर तुम्हाला जुळे भावंड आहेत का, असेल तर त्यांचं नाव लिहायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती विचारली आहे, मॅरिड आहे, अनमॅरिड आहे, विडो आहे, डिवोर्सी आहे, काय असेल तर ते टाकायचं. त्यानंतर वडिलांचं नाव आणि आईचं नाव विचारलं आहे तर आईचं नाव टाकायचं. त्यानंतर विचारलं आहे सध्या राहत असलेला पत्ता, तर मी इथे एक्झाम्पल म्हणून कोणताही एक पत्ता टाकून देतो. अशाच प्रकारे खालीसुद्धा त्यांनी विचारलं आहे की तुमचा परमनंट ॲड्रेस काय आहे. जर तुम्ही मूळचे रहिवासी वेगळ्या ठिकाणचे असाल आणि सध्या वेगळ्या ठिकाणी राहत असाल तर दोन वेगवेगळे पत्ते तुम्हाला नमूद करावे लागतील, अन्यथा तुम्ही एकही पत्ता टाकून यामध्ये same as correspondence address select करू शकता. यानंतर विचारलं आहे GST इनव्हॉइसिंगसाठी ॲड्रेस आणि व्हॅलिडेट your details. त्यानंतर ओके करूया, व्हेरीफाय झाली आहे डिटेल्स. त्यानंतर नेक्स्ट करूया. नेक्स्ट केल्यानंतर येथे विचारलं आहे तुम्ही 10वी कोणत्या बोर्डातून पास झाले आहात, तर इथे महाराष्ट्र स्टेट बोर्ड आपल्याला टाकायचं आहे, परंतु यामध्ये कॅरेक्टरमध्ये त्यांनी लिमिट ठेवली आहे, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्र स्टेटच टाकण्याचं ऑप्शन येत आहे. तर मी ते टाईप करून दाखवतो, बघू शकता महाराष्ट्र आणि त्यापुढे स्टेट टाकून देतो. त्यानंतर बोर्ड जर टाकायचं झालं मित्रांनो तर बोर्डपर्यंत जे स्पेलिंग जे आहे ते पुढे जातच नाही आहे, हा इश्यू आहे मित्रांनो एक. तर इथे आपण महाराष्ट्र स्टेटस टाकणार आहोत. त्यानंतर पासिंग टाकलेली आहे, डेट ऑफ आणि पर्सेंटेज किती आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर क्लास विचारला आहे, फर्स्ट क्लास, सेकंड क्लास. अशाच प्रकारे विचारलं आहे तुम्ही ITI complete झालेले आहात का, तर ITIसाठीचं कोणतं बोर्ड होतं, जसं NCVT राहतं, SCVT राहतं, ते टाकायचं आहे. बोर्डाचं नाव तुम्ही टाकू शकता. त्यानंतर विचारलं आहे सब्जेक्ट, तर या ठिकाणी इलेक्ट्रिशियन होतं का वायरमन होतं, दोन्ही ट्रेड एलिजिबल आहे, तर तुम्ही कोणत्याही एका ट्रेडचं नाव या ठिकाणी टाकू शकता. तर मी ते जस्ट एक्झाम्पल म्हणून इथे इलेक्ट्रिशियन टाकणार आहोत. वायरमन टायपिंग करून दाखवलेलं आहे कसं टाकायचं आहे. तर यानंतर विचारलं आहे डेट ऑफ पासिंग, तर कधी पास झालेले आहात आणि तुमचे ॲग्रिगेट मार्क्स किती आहे, दोन्ही इयरचे मिळून जो ॲग्रिगेट कन्सॉलिडेटेड मार्कशीट राहते त्यावरती जे पर्सेंटेज राहतात तेच तुम्हाला यामध्ये टाकायचे आहेत. हे टाकल्यानंतर बाजूला विचारलं आहे क्लास, तर येथे फर्स्ट क्लास, सेकंड क्लास जे असेल ते टाकू शकता. त्यानंतर इतर क्वालिफिकेशन पासआउट असेल तर त्याची डिटेल्स देऊ शकता.
यानंतर विचारलं आहे की तुम्हाला मराठी भाषा येते का, तर होय करायचं आहे. त्यानंतर खाली विचारलं होतं की अप्रेंटिस झाली असेल तर त्याची डिटेल्स देऊ शकता, नसेल तर नाही के दिली तरी चालेल. त्यानंतर have you work under Mahavitaran after passing ITI, तर आउटसोर्समध्ये तुम्ही काम केलं आहे का Mahavitaran मध्ये, जर केलं असेल तर तुम्ही यस करून डिटेल्स देऊ शकता, कधीपासून केलं कधीपर्यंत. आणि यानंतर विचारलं आहे काही वेगळा कामाचा अनुभव आहे का. त्यानंतर जे आहे यामध्ये मित्रांनो तुम्हाला कोणकोणत्या भाषा येतात ते तुम्ही येथे टाकू शकता. येथे वरती मी एका प्रश्नाचं जे उत्तर आहे हे दिलेलं नाही आहे. यामध्ये विचारलं आहे की तुमच्यावरती काही गुन्हा वगैरे नोंद आहे का, तर असा एक ऑप्शन माझ्याच्याने सुटला होता, तर त्यामुळे कोणता एरर येतो तर तो तुम्हाला पुढे दाखवतो. बघू शकता मी येथे व्हॅलिडेट your डिटेल्सवरती क्लिक केलं आहे, तर येथे बघू शकता एरर आलेला आहे की तुम्ही येथे सिलेक्ट केलं नाही, तर आपल्यावरती कुठलाही गुन्हा नोंद नाही आहे, त्यामुळे येथे नो करूया. त्यानंतर पुन्हा एकदा व्हॅलिडेट करूया, तरी देखील एक एरर राहिलेला आहे. तर येथे वरती आपण जाऊया मित्रांनो तो एरर रिमूव्ह करायसाठी. तर जसं की मी येथे जे आहे महाराष्ट्र स्टेट टाकलं, स्टेटनंतर एक एक्स्ट्रा स्पेस जी आहे ही माझ्याच्याने ॲड झालेली होती, तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, ती स्टेटनंतरची जी एक्स्ट्रा स्पेस आहे ती रिमूव्ह करायची आहे. तर हे स्पेस आपण रिमूव्ह केलेली आहे, बघू शकता. स्पेस रिमूव्ह केल्यानंतर जे आहे आता पुन्हा एकदा व्हॅलिडेट करून घेऊया. तर व्हॅलिडेट झाल्यानंतर येथे व्हेरीफाईड सक्सेसफुलीचा ऑप्शन येऊन जाईल. व्हेरीफाईड सक्सेसफुलीचा ऑप्शन आल्यानंतर आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. तर बघू शकता थोडा वेळ घेत आहे, झालेलं आहे. ओके करूया आणि नेक्स्ट करूया. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर जरूर तुम्ही लाईक करा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आता आपले नेक्स्ट स्टेप आहे मित्रांनो यामध्ये फॉर्म प्रिव्ह्यूची. तर फॉर्म प्रिव्ह्यू करून घ्यायचा आणि ओके करून घ्यायचं. एकदा डिटेल्स फिलअप केल्यानंतर ओके करू शकता. ओके केल्यानंतर जे आहे आपल्याला येथे विचारलं आहे लेफ्ट थंब इम्प्रेशन आणि हँड रिटन डिक्लेरेशन. तर येथे लेफ्ट थंबची साईज ही 20 ते 50 KBची असली पाहिजे. लेफ्ट थंब ब्ल्यू किंवा ब्लॅक इंकने तुम्ही घेऊ शकता व्हाईट पेपरवरती, आणि डिक्लेरेशन जे आहे हे व्हाईट पेपरवरती ब्लॅक इंकने असलं पाहिजे. यामध्ये डिक्लेरेशनचा फॉर्मॅट त्यांनी येथे दिलेला आहे, तुम्ही माझ्या वेबसाईटवरती सुद्धा हा फॉर्मॅट बघू शकता. हा फॉर्मॅट तुम्हाला ब्लॅक इंकने लिहायचा आहे व्हाईट पेजवरती स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये, आणि तो स्कॅन करून येथे अपलोड करायचा आहे. हँड रिटन डिक्लेरेशनची साईज 50 ते 100 KB असली पाहिजे. यानंतर कॅप्चा टाकून आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. यानंतर लास्ट स्टेप आहे मित्रांनो पेमेंटची. तर येथे आपल्याला कॅप्चा टाकून जे आहे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर नेक्स्ट पेज ओपन होतं पेमेंटचं, तर त्यावरती जाऊया. तर ओके करूया मित्रांनो. ओके केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर पेमेंटचं पेज आलेलं आहे. येथे तुम्ही डेबिट कार्डची डिटेल्स टाकून पेमेंट करू शकता, किंवा सर्वात इझी वे जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही QRच्या माध्यमातून पेमेंट करू शकता. इथे QRवरती क्लिक केलं, त्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक केलं, त्यानंतर जे आहे आपल्यासमोर डिटेल्स आलेली आहे प्रोसीड विथ पेमेंटची, तर यावरती आपण क्लिक करूया. यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता आपल्यासमोर जे आहे QR code स्कॅनचं ऑप्शन आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही QR code scan करून सुद्धा पेमेंट करू शकता. हा मी डेमो फॉर्म आहे त्यामुळे पेमेंट करणार नाही. तर यानंतर जे लॉग इन पेज राहतं आपलं, तर त्यावरती येऊन तुम्ही लॉग इन डिटेल्स टाकून फॉर्म प्रिंट काढू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.